विधी करत आंदोलन करतायत. पुण्यातील नवले पुलावर तेरा नोव्हेंबर रोजी भीषण अपघात झाला होता आणि या अपघातात आठ जणांचा जीव गेला होता. तर मृत्युमुखी पडलेल्या या आठ जणांचा दशक्रिया विधी आज होणार असून नवले पुलावर ज्या ठिकाणी अपघात झाला त्याच ठिकाणी स्थानिक नागरिक प्रशासनाचा दशक्रिया विधी घालणार आहेत.
तस्योपरि तिलोदकम् उपतिष्ठितां काश्यपगोत्रीया देहान्ते प्रेतते प्रेततिलोदकम् उपदधतां काश्यपगोत्रस्य देहान्ते।
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभिजित, नवले ब्रिजवर वारंवार अपघात होत आहेत आणि त्यामुळे आता नागरिकांचा संताप पाहायला मिळतोय, काय अपडेट?
अ, प्राजक्ता, आपण पाहतोय की पुण्यातल्या नवले ब्रिजवरती आज प्रशासनाच्या विरोधात स्थानिकांकडून दशक्रिया विधी जो आहे तो पार पाडला जातोय, दशक्रिया विधी केला जातोय. माझ्या मागे जर तुम्ही बघितलात ना तर दशक्रिया विधीसाठी जी जी पूजा केली जाते ती पूजा या नवले पुलावर आता घातली जाते आहे. खरं तर तेरा नोव्हेंबर रोजी नवले ब्रिजवर अपघात जो आहे तो झाला होता आणि या अपघातात आठ जणांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागला होता आणि त्याच आठ जणांचा दशक्रिया विधी आज त्यांच्या घरी पार पडतोय. आणि याच विरोधात नवले पुलावर जे वारंवार अपघात होत आहेत किंवा जे बळी जात आहेत अ, त्याच्या विरोधात प्रशासनाला जाग यावी म्हणून अ, स्थानिक नागरिकांकडून इथं दशक्रिया विधी जो आहे तो घातला जातोय. अ, प्रशासनाच्या विरोधात हा दशक्रिया विधी ज्या ठिकाणी अपघात झाला, ज्या ठिकाणी आठ सात ते आठ जणांनी आपला जीव गमावला होता त्याच ठिकाणी हा दशक्रिया विधी जो आहे तो घातला जातोय, अ, जेणेकरून ऍटलिस्ट प्रशासनाला आता तरी जाग येईल का असा प्रश्न हे विचारतायत. आपल्यासोबत हे स्थानिक नागरिक आहेत. दशक्रिया विधी घालताय नवले पुलावर, काय कारण आहे?
कारण एकच आहे, गेली दहा पंधरा वर्षापासून इथं सातत्याने अपघात घडतायत. अनेक लोक आतापर्यंत मृत्युमुखी पडलेले आहेत आणि शंभराच्या आसपास इथं जर मृत्यू ओढावला जातोय तर स्थानिक राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाने याच्यावरती ठोस उपाययोजना करणं गरजेचं होतं. तात्पुरत्या गोष्टी प्रत्येक वेळेस आंदोलनानंतर केल्या जातात. आमदार, खासदार, मंत्री, संत्री इथं सगळेजण येऊन पाहणी दौरे करतात आणि त्यानंतर एक महिना पुढे काही घडत नाही.
तुम्ही दशक्रिया विधीची सगळी प्रक्रिया करताय, सगळी विधिवत पूजा घालताय.
कारण विधिवत साहेब इथं आम्ही तेरा तारखेला तिरडी आंदोलनही केलं होतं.
हा हा हा
आता तिरडी केल्यानंतर हिंदू धर्मानुसार जिथं आपण मृत्यू जवळ कवटाळल्यानंतर अग्नी देतो त्याच ठिकाणी आम्ही दशक्रिया करतोय.
बर. खरं तर तिरडी आंदोलन देखील या स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात केलं होतं आणि आता दशक्रिया विधी नवले पुलाच्या फोटोला हार घातलेला आहे या स्थानिकांनी आणि दशक्रिया विधीला ज्या ज्या गोष्टी असतात अगदी कावळ्याची फोटो सुद्धा आणून ठेवली आहे. या सगळ्या अ, विधिवत पूजा जी आहे ती पार पडली जाते. आता तरी प्रशासनाला जाग यावी अशी मागणी या स्थानिक नागरिकांकडून जी आहे ती केली जाते. खरं तर गेल्या पंधरा वीस मिनिटापासून हा दशक्रिया विधी जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. प्राजक्ता.
बरं अभिजित, वेळोवेळी अपडेट घेत राहू.